Surgana तालुक्यातील रोकडपाडा येथे मार्च महिन्यात पाण्याचा तुटवडा होऊ नये म्हणून नाशिक येथील सोशल नेटवर्किंग फोरम या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सरपंच अनिता पवार यांच्या प्रयत्नातून गावात नवीन पाईपलाईन कामाचे भूमिपूजन राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजू पवार व सोशल नेटवर्किंग फोरमचे संदीप डगळे यांच्या हस्ते करण्यात आले. रोकडपाडा येथे उन्हाळ्यात जाणवणारी पाणी टंचाई सोशल नेटवर्किंग फोरमच्या माध्यमातून होणार असल्याने महिला व गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. यामध्ये ग्रामपंचायतीच्या विहिरीपासून एक किलोमीटरपर्यंत पाईपलाईन व तीस हजार लिटर क्षमतेची टाकी बांधकाम करण्यात येणार आहे. यासाठी लागणारा खर्च नाशिक येथील सोशल नेटवर्किंग फोरम करणार आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य उत्तम पवार, तुळशीराम वाघमारे, अभिनाथ खांडवी, गणेश खांडवी, दीपक खांडवी व गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.